ऐकत आपणास गायनात गोडी निर्माण झाली. महाकवी वामनदादा कर्डक आणि त्यांचे शिष्य प्रतापसिंह बोदडे यांच्या प्रदीर्घ सहवासात आपल्याला लोककलेतून समाज प्रबोधनाची दिशा सापडली आणि आपण आजतागायत त्या मार्गावर अविरत चालत आहात. आपण महाराष्ट्रासह कर्नाटक, मध्य प्रदेश इत्यादी राज्यांमध्येही आपल्या कलेचे सादरीकरण केले. आपण छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या कार्याचा महिमा लोककलेच्या माध्यमातून जनमानसात पोहोचवत आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. नागसेन दादा सावदेकर, आपणास आपल्या लोककलेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.
मनपूर्वक अभिनंदन. मान्यवरांना विनंती की आपण लोककला या कला प्रकारात श्री अभिमन्यू धर्माजी सावदेकर यांना सहकुटुंब सन्मानित करावं. शॉल, शब्दगुच्छ, मानपत्र, तीन लक्ष रुपयांचा धनादेश आणि मानचिन्ह देऊन सन्मानित करतील सन्माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब आणि मंचावरील इतर मान्यवर सहभागी होतील. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया, अभिनंदन करूया आणि शुभेच्छा देऊया श्री अभिमन्यू धर्माजी सावदेकर यांना. महाराष्ट्र राज्य शासनाचा सांस्कृतिक दोन हजार चोवीसचा पुढील राज्य पुरस्कार जातो आहे. शाहिरी या कला प्रकारात मराठी काव्याचा प्रभात काळ म्हणजेच शाहिरी बाणा आणि याचे पुरस्कार्थी आहेत श्री राजेंद्रजी कांबळे. टाळ्या.